नमस्ते, बाबासाहेब पाटील आपल्यासमोर आलेलो आहे. दिवाळीच्या निमित्तानं राज्यातील आणि जिल्ह्यातील जनतेला माझ्या वतीनं, माझ्या कुटुंबाच्या वतीनं खूप खूप शुभेच्छा. येणारं वर्ष चांगलं जावं, भरभराटीचं जावं अशी परमेश्वराला प्रार्थना करतो.
सर, आपल्याला म्हणजे मराठवाड्यामध्ये अतिवृष्टी झाल्यामुळे तुम्ही शेतकऱ्यांना काय सांगू शकले म्हणजे दिवाळी कशा प्रकारे?
धन्यवाद. हा, शेतकऱ्याला माझी विनंती आहे, सरकारने निश्चितपणे आपल्याला मदत केलेली आहे. सप्टेंबरपर्यंतची काही नुकसान भरपाई झाली होती, त्याचे पैसे आपल्या खात्यावर येऊन पडलेले आहेत आणि दुसऱ्या टप्प्यातले देखील कालपासून मी माहिती घेतोय, ते पैसे खात्यावर पडत आहेत. एक शेतीचं पिकाचं झालेलं नुकसान हे वेगळं, जमिनीचं नुकसान झालेलं माती होऊन गेलं त्याचं वेगळं, जनावराचं नुकसान झालं त्याचे वेगळं, कोंबड्याचं वेगळं, घरकुलाचं वेगळं, जिल्हा शाळेचं वेगळं, अशा प्रकारचे वेगवेगळे अनुदान आलेले आहेत. म्हणून आपण ठीक आहे, आले संकट हे आसमानी संकट जरी असलं तर संकुचित विचार शेतकरी माझ्या राजाने करू नये. आपण आलेल्या संकटावर सामुदायिकपणाने मात करू. असे संकट अनेक वेळेस आलेले आहेत, म्हणून कुठलाही संकुचित विचार करून छोटा विचार करू नये. याला कसं आपण दोन हात करायची आपली तयारी ठेवू आणि वर्ष आपण चांगलं जाणार जाण्यासाठी आपण प्रयत्न करू.
तर पालकमंत्री म्हणून लोक खूप अ, पक्षाकडे मागणी करतात, पण आपण स्वतः पालकमंत्रीपद सोडलेलं आहे, काय सांगाल?
धन्यवाद. माझ्यासाठी खूप कनेक्टिव्हिटी लांब होती. माझ्या अगोदर देखील मुश्रीफ साहेबांनी वाशिमचं सोडलंय. मला गोंदियाला जाण्यासाठी एक तर मुंबईहून डायरेक्ट विमान नाही गोंदियाला, मग नागपूरला जावं लागलं आणि नागपूरहून पुन्हा तीन तास. मग मला सांगा, राज्याची एवढी जबाबदारी सांभाळायची, मतदारसंघ बघायचा, दोन दोन तीन तीन दिवस जर दोन तीन महिन्याला गेले तर काम कमी पडत आहे. अशा ठिकाणी पालकमंत्री देत असताना शासनाने सरकारने देखील विचार करावा की आता उस्मानाबादचा पालक म्हणजे मुंबईचा पालकमंत्री उस्मानाबादला, नाशिकचा पालकमंत्री हिंगोलीला, म्हणजे सगळ्याचीच गैरसोय होते. आता तो त्यांचा विषय आहे, मला बोलता येत नाही, त्यांची अडचण असेल, पण सोयीचं झालं तर दोघांनाही न्याय भेटू शकतंय. अरे अचानक पाऊस पडला, दुर्घटना घडली, मला जायला इथून तीन दिवस लागले आहेत ना, मग असं थोडं वा, पण त्यांनाही वाटतंय काहीतरी आहे. महायुतीचं सरकार असल्यामुळं काही अडचणी असू शकतात. म्हणून आपण कनेक्टिव्हिटीसाठी म्हणजे ऑपरेशन झालं होतं, डॉक्टर म्हणले जास्त प्रवास करू नका, म्हणून आपण सोडलेलं आहे. काय ते, धन्यवाद.